मंत्री महोदय बोलत असताना काही टेक्निकल अडचणी ज्या एम पी एस सी आणि त्या विभागाला तिथं सोसाव्या लागतात, नाही तर बघाव्या लागतात, ते तिथं सांगितलं. अध्यक्ष महोदय, प्रॉब्लेम काय होतो की परीक्षा आपण घेतो, त्याचे निकाल लावतो, पण त्याची भरती होत नाही. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना एक पॉइंटेड प्रश्न आहे. कंबाईंड ग गट ब परीक्षा दोन हजार बावीस मधील पो, पोलीस उपनिरीक्षक पी एस आय यांचा अंतिम निकाल लागू नये, याच्या रिलेटेड आहे, तर यांचा निकाल लागूनही अध्यक्ष महोदय सहाशे तीन पी एस आय उमेदवारांनी नियुक्ती अजून दिली नाही. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न एका विषयाचा असला तरी जसं तिथं प्रॉब्लेम आहे तसा इथंच प्रॉब्लेम आहे. त्यामुळे या या सरकारचं लक्ष वेधितो अध्यक्ष महोदय, लक्षवेधीच्या माध्यमातून की या पी एस आयचा दोन हजार बावीस पासून जो निकाल लागून सुद्धा त्यांची नियुक्ती झाली नाही, तर सरकारच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय ही नियुक्ती केली जाईल का? योगायोगाने लक्षवेधी अशा मोक्यावर लागली की आता बजेट आहे. अध्यक्ष महोदय, या सरकारला विनंती करतो की मोठी भरती ही या बजेटमध्ये त्या ठिकाणी जाहीर व्हावी. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय अतिशय कार्यक्षम मंत्री आहेत हे आपण सगळ्यांनी बघितले. त्यांच्या विभागाचा अजून एक विषय आहे की आपण आपल्या विभागाच्या माध्यमातून म्हणजे I T हा विषय तिथं असल्यामुळे आपण सरकारच्या मदतीने काही कंपनीला ऑनलाईन आणून, जसं की आपण टाटाच्या टी सी एसला ऑनलाईन आणलं होतं आणि तिथं आपण हजार रुपये प्रत्येक परीक्षेच्या म्हणजे एका प्रत्येक पेपरच्या माध्यमा मागून हजार रुपये घेतले होते. आता ठीक आहे, टी सी एस चांगली कंपनी आहे, सगळं योग्य असलं तरी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला विनंती करायची आहे, राजस्थानमध्ये शंभर रुपये घेतले जातात, तर मग आपण शंभर रुपयाला शंभर रुपयापेक्षा सहाशे रुपये घेतले जातात, जेवढ्या परीक्षा द्यायच्या तसे द्या. आपण चांगले अभ्यासू मंत्री असल्यामुळे याच्यामध्ये थोडंसं लक्ष घालून याचा एक विषय आपण कायमस्वरूपी राजस्थान पद्धतीने मार्गी लावणार का? आणि शेवटचा प्रश्न अध्यक्ष महोदय, की कंबाईनच्या काही रिक्त पद आहेत, जसं पी एस आयच्या कंबाईनचं हजार जागा करण्यात यावं अशी त्यांची विनंती आहे, S T I S R अशा अनेक भरतीचे प्रस्ताव प्रलंबित आहेत, त्यात तुम्ही लक्ष घालून तिथं मोठ्या प्रमाणात सरकारच्या माध्यमातून भरती केली जाईल का, अशी असा प्रश्न या ठिकाणी मी करतो आपल्याला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी तीन प्रश्न विचारले. त्यातला दुसरा प्रश्न जो आहे तो माहिती तंत्रज्ञान विभागाच्या संदर्भातला आहे. आजची लक्षवेधी ही सामान्य प्रशासन या विभागाच्या संदर्भातली आहे. त्यामुळे आपला प्रश्न आउट ऑफ स्कोप असला तरी आपली मागणी ही विद्यार्थ्यांच्या हिताची असल्यामुळे I T minister म्हणून मी सन्माननीय विधान सन्माननीय अध्यक्षांच्या परवानगीने असं म्हणतो की या विषयामध्ये मी बैठक घेईन आणि आपल्याशी त्या विषयावर चर्चा करेन. राहता राहिले प्रश्न क्रमांक एक आणि प्रश्न क्रमांक दोन, यामध्ये गृह विभागातर्फे P S I च्या दोन हजार बावीस आयोगाने शिफारसी केल्या होत्या, त्या उमेदवारांना नियुक्त देण्याची कारवाई गृह विभागातर्फे सुरू आहे.
तो पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे नंतर.
त्यांना डायरेक्ट जॉईनिंगला होण्यामध्ये वेळेच्या बाबतीत आपण प्रश्न उपस्थित केला, त्यामध्ये आपल्याला हे समजून घ्यावं लागेल, एम पी एस सी कडून पात्र उमेदवार झाल्यानंतर जी ए डी कडे त्याची एक प्रक्रिया आहे. त्या प्रक्रियेमध्ये त्यांच्या सर्टिफिकेटचं व्हेरिफिकेशन हा त्यातला महत्त्वाचा विभाग, प्रक्रियेचा भाग आहे, ज्यामध्ये विशेषतः ते स्पोर्ट्स कोटातनं असतील तर sports certificate verification, caste certificate verification, degree verification, character certificate verification, creamy layer आणि मेडिकल या सगळ्या सर्टिफिकेटचं व्हेरिफिकेशन त्यांनी डॉ सन्माननीय अध्यक्ष महोदय, मला संरक्षण द्या, मी डिटेल उत्तर त्यांच्या प्रश्नाला देतो आहे.
हा, खाली बसून कशाला बोलता?
आणि नाना पटोले साहेब, तुम्ही वरिष्ठ सदस्य आहात, त्यांनी उशीर का होतोय याचं उत्तर मी देतोय. आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये लागणारी प्रक्रिया ही सहा सात महिन्याची असते, ती पूर्ण झाल्यावर ट्रेनिंग असते आणि ट्रेनिंग नंतर ते जॉईंट होतात. याच प्रक्रियेने ते पी एस I joint होतील. तिसरा प्रश्न तुम्ही जो विचारला तो यामध्ये रिक्त असलेल्या पदांबद्दल आणि अन्य विभागामध्ये अशी रिक्त पदं असतील तर त्याबाबत शासन तातडीने सकारात्मक भूमिका घेणार का? तो होय.
चला जयंतराव,
अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीतला जो मुद्दा आहे ज्याचं उत्तर आपण मगाशी दिलं त्यात आता काळ बदललेला आहे.
माझं हे
या नियम आणि तरतुदी जुन्या आहेत ज्या युपीएससी आणि एमपीएससीने स्वीकारलेल्या होत्या, पण आता सन्माननीय सदस्य Abhimanyu Pawar जे सांगतायत त्याप्रमाणे अध्यक्ष महोदय आता थोडीशी वेटलिस्ट मोठी ठेवली तर असे प्रसंग येणार नाहीत.
तुमचं झालं ना?
त्यामुळं पहिला प्रश्न की आपण एमपीएससीला सूचना द्याव्यात की जरी संमिश्र केडरचं एकच परीक्षा असेल तरी वेटलिस्ट शंभर एक मुलांची जादा ठेवावी, जेणेकरून असा प्रसंग येणार नाही. दुसरा प्रश्न माझा असा आहे की एमपीएससीच्या सदस्यांची संख्या मर्यादित आहे, ती आपण थोडीशी वाढवाल का? आम्ही आमच्या जाहीरनाम्यात ते घातलेलं होतं की ही संख्या जर वाढवली तर परीक्षांचं प्रमाण वाढवता येईल, त्याच्या तपासणीचं प्रमाण वाढवता येईल आणि राज्य सरकार अनेक रिक्वेस्ट तिकडे पाठवतं, त्याच्या दोन दोन वर्षाने परीक्षा लागतात आणि मग राज्य सरकारच्या रिक्त जागा फार मोठ्या प्रमाणात राहतात, ज्याचा श्रीयुत रोहित पवार यांनी आपल्याला जो मुद्दा मांडला की परीक्षा झाल्यात, सगळे सर्टिफाय सर्टिफिकेट वगैरे देऊन झालेले आहेत, तरी पोलिसांच्या पोलिसांना हजर करून घेतलं जात नाही त्या अधिकाऱ्यांना. त्यामुळे अध्यक्ष महोदय, एकंदर कुठेतरी एम पी एस सीच्या कामामध्ये व्याप्ती वाढवण्याची गरज आहे. संख्या सदस्यांची वाढवा, निर्णय उशिरा होत आहेत आणि आपण ह्या ज्या पोलिसांचा जो त्यांनी मुद्दा मांडला ते हजर करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी द्या. आपण उत्तरात सांगावं, एक म्हणजे प्रतीक्षा यादी वाढ ठेवणं या ह्याच्यात, आणि दुसरं म्हणजे आपली व्याप्ती म्हणजे सदस्य संख्या वाढवणं आणि ती वाढवून याला गती देण्याचं काम आपण कराल काय?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय वरिष्ठ सदस्य jayant patil साहेब यांनी जे दोन प्रश्न उपस्थित केले त्यामध्ये पहिला प्रश्न आपण असं म्हणालात की प्रतीक्षा यादी वाढवण्याचे निर्देश देणार का? माननीय jayant patil साहेबांनाही माहिती आहे की एम पी एस सी ही एक स्वायत्त संस्था आहे आणि आपल्या कॉन्स्टिट्युशनल पॉवरप्रमाणे त्यांना आपल्याला तसे निर्देश देता येणार नाहीत, आपली इच्छा असली तरी. नंबर एक, ठीक आहे. त्याच्यामध्ये आज ज्याचा उल्लेख मी मगाशी केला, त्यांनी ठरवलेल्या कार्यनियमावलीतील क्रमांक दहा आठ अ नुसार मल्टी केडर परीक्षेमध्ये प्रतीक्षा यादी ठेवता येत नाही, सिंगल केडर परीक्षामध्ये ठेवता येते. तर सिंगल केडरमध्ये ती यादी जी आहे ती पुरेशी ठेवावी असं आपण त्यांच्याशी चर्चा करू. मल्टी केडरच्या बाबतीमध्ये आपल्याला समजून घ्यावं लागेल, दोन हजार अकरा पर्यंत ही पद्धत होती. अडचणी ज्या समोर आल्या त्यामध्ये आपल्या लक्षात असं येईल, ज्यावेळेला बावीस बावीस संवर्गाची आपण मल्टी केडर परीक्षा घेतो त्यावेळेला त्या ठिकाणी असलेलं समांतर आरक्षण आणि जातीनिहाय आरक्षण बरोबरीने पसंतीला दिलेला क्रमांक, गुणवत्ता क्रमांक, विद्यार्थ्यांनी दिलेला पसंती क्रमांक, संवर्गातील पसंती क्रमांक, या सगळ्या एक कॉम्प्लेक्स पद्धतीतना ती यादी एम पी एस सी नियुक्त पात्रधारकांची सरकारला करते.
शेवटचं देणार आहे, शेवटचं पुन्हा देणार झालं की शेवटचं पुन्हा
सरकारला केल्यानंतर सरकार म्हणजे जी ए डी यातली संपूर्ण प्रक्रिया ज्यामध्ये सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन बाकी सगळं करून त्यांना ट्रेनिंगला देते आणि त्यावेळेला लक्षात येतं की हे लोक कागदपत्र पूर्तता करायला आलेलेच नाहीत. बाय that time आपली एम पी एस सीने दिलेली यादी ही फायनल होऊन गेलेली असते आणि त्यातनं ती शासनाला शिफारस केलेली असते. त्यानंतर पुन्हा ही प्रक्रिया आपण जर प्रतीक्षा यादीची केली नंबर एक, तर आपल्याला न्यायालयामध्ये ती पूर्ण पात्रधारकांना सुद्धा जॉईनिंगमध्ये अडचण निर्माण करू शकते. हा पहिला मुद्दा आहे.
दुसरं आहे, दुसरी
दुसरा मुद्दा, कायद्यामध्ये बदल करण्याबाबत जो दोन हजार अकरा पर्यंत मल्टी केडरच्या परीक्षेमध्ये प्रतीक्षा यादीचा होता, तो बंद करण्याचं कारण यू पी एस सीने सुद्धा हे बंद केलं. बरोबरीने त्यावेळेला जर प्रतीक्षा यादी करायची झाली तर त्या विद्यार्थ्यांच्या पसंतीनुसार त्यांना मिळणारा संवर्ग, त्यानंतर न येणाऱ्या विद्यार्थ्यांचा अपेक्षा, यातनं पुन्हा लिटिगेशन निर्माण होतं. आणि म्हणून पात्रधारकांना तरी आपल्याला पुरेसं मनुष्यबळ मिळावं म्हणून त्यांना जॉईन करावं, उरलेल्यासाठी पुन्हा एकदा परीक्षा घ्याव्या, हा व्यावहारिक मार्ग आपण त्यातला घेतलेला आहे.